अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोमवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबरला आहे गणाधीप संकष्टी चतुर्थी. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान श्री गणेशांना विघ्नहर्ता म्हणतात. म्हणजे सर्व संकट दूर करणारा सर्व देवतांमध्ये सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते आणि सर्व प्रकारच्या बाधा संकट देखील दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी येत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असतात आणि म्हणूनच या दिवशी जर आपण गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच व्रतासोबतच काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने बघा सोमवारी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने बघा मुलांचे सर्व संकटे, विघ्ने, अडचणी, नजरदोष दूर होऊन मुलांना आहे ना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. मुलांचा अभ्यासामध्ये, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. संकष्टी चतुर्थी बघा संकट दूर करणारी तिथी. गणपती बाप्पांना विद्येचे देवता मानले जातात. बघा गणपती तसेच बघा गणपती बाप्पांना संकट विघ्न दूर करणाऱ्या देवता म्हणून सुद्धा मानले जाते. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं. त्यांना प्रथम पूजनाचा मान आहे. त्यांची पूजा करूनच कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न हे येऊ नयेत. आणि म्हणूनच आपल्या मुलांच्याही आयुष्यामध्ये कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नयेत. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हावी यासाठी आपण हा उपाय करणार आहे. प्रत्येक आई वडिलांना बघा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असतेच. मुलांनी आपल्या खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती व्हावी, मुलांनी अगदी आपल्या मनासारखं वागावं, मुलांनी हट्टीपणा करू नये असं प्रत्येक आई आणि वडिलांना वाटतच असतं. आणि यासाठी आई वडील देखील भरपूर प्रयत्न करत असतात. परंतु भरपूर प्रयत्न करूनही मुलांचा हट्टीपणा कमी होत नसेल, मुलं तुमची तुम्ही सांगितलेलं कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा तुमची मुलं बघा सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजर दोष लागत असतील, यामुळे मुलांची प्रगतीही खुंटत असते.
किंवा मग बघा तुमची जो कोणतं मुलं जी शाळेत जाणारी मुलं आहेत, अभ्यास तर करतात पण अभ्यास केलेल्या गोष्टी, वाचलेल्या गोष्टी त्यांच्या लक्षात राहत नसतील, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल तर हा उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्ही तुमची मुलं मोठी शिकलेली असतील, चांगली उच्च डिग्री त्यांच्याकडे आहे परंतु त्यांना त्या मनासारखी नोकरी मिळत नसेल तरी देखील हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. हा उपाय बघा तुम्ही तुमची मुलं मुली या दोघांसाठी देखील करू शकता. हा उपाय बघा तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. तुम्हाला हा उपाय बघा, हा जो उपाय ना खूप साधा आणि सोपा आहे परंतु खूप प्रभावी देखील आहे. यामुळे प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करावा. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेले जे पाणी असणार आहे ते पाणी तुम्हाला मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. आणि हे तीर्थ म्हणून जे पाणी आपण पाजलं ना तर मुलांची बुद्धी जी आहे ना तर ती तल्लख होते. तुमचे जे मुलं वाचतात लिहितात ते त्यांच्या लक्षात राहतं. म्हणून प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून ते तीर्थ ते तुम्ही मुलांना प्यायला द्यायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. जास्वंदाची फुलं असतील तरी अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला किंवा दिवसभरामध्ये केला तरी देखील चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या ज्याला फूल असतील अशाच दोन अखंड लवंगा तुम्हाला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. दोन लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर त्या ज्या दोन लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत त्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष हे गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि या दोन लवंगा ज्या आहेत ना त्या तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे आणि त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यांपासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा त्या दोन लवंगा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे तर पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम आणि जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर मग साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे बघा धूपदाणी असेल तर ती धूपदाणी, धूप जाळायचं भांडं असतं ते दाण भांडं तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा एक मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला ह्या पाच कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या लवंगा प्रज्वलित करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम गम गणपते नम, ओम गम गणपते नम या प्रभावी मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बघा या त्यामध्ये जी काही रक्षा तयार होईल, राख तयार होणार आहे तर ती राख तुम्हाला तुमच्या मुलांच्या कपाळावरती तिलक म्हणून लावायचं आहे आणि बाकीची जी उरलेली राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेल्या एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचा आहे. आता बघा, तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांसाठी हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. वेगळ्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि वेगळ्या या दोन शेवा करायच्या आहेत. आणि याच पद्धतीने बघा तुम्हाला एक पणती घेऊन त्या पणतीमध्ये या वस्तू जाळायच्या आहेत. आता बघा, तुमची मुलं जर बाहेरगावी राहायला असतील, शिकायला बाहेरगावी गेलेली असतील, हॉस्टेलवरती असेल तर हा उपाय कसा करायचा? तर बघा, जसं सांगितलं त्याप्रमाणे दोन लवंगा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्या दोन लवंगा तुम्हाला गणपतीचा अथर्वशीर्षम आणि संकटनाशक स्तोत्र म्हणून त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या घराच्या ज्या चार दिशा असतात ना, त्या चार दिशेला तुम्हाला या लवंगा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे तुमच्या मुलांचा फोटो असेल तर मग त्या फोटोवरून सुद्धा तुम्ही त्या उतरवून घेतल्या तरी देखील चालेल. किंवा मग तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल, बघा आता तर आधुनिकतेचं जग आहे, त्यामुळे व्हिडिओ कॉलची सुविधा ही प्रत्येकांकडेच आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता आणि तिथून तुम्ही या लवंगा ज्या आहेत ना तर त्या उतरवून घेतल्या तरीसुद्धा चालतील. अगदी तुम्हाला शक्य होईल बघा या पद्धतीने उतरवून घेतलं तर. त्यामुळे बघा उतरवून घ्यायचे आहेत आणि त्या दोन लवंग आहेत त्या तुम्हाला जसं सांगितलं तसं त्या कापरासोबत जाळून घ्यायच्या आहेत, जा प्रज्वलित करून जाळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने हा उपाय आहे ना तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर बघा हा उपाय मुलांनी स्वतः केला तरी देखील चालेल. किंवा मग तुम्ही हा उपाय मग तुमच्या मुलांकडून करून देखील घेऊ शकता. मुलांनी हा बघा स्वतःसाठी उपाय केला तर अतिशय उत्तम ठरेल. जेव्हा बघा तुमची ही सेवा तू ही सेवा करून होईल तेव्हा दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या सर्व अडचणी, संकट, विघ्न दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी उद्या सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.